आता चल गो चंदा चल गो सुनंदा रंगलाय रंग यो होलीचा. आता चल.
हाय काय करते?
हाय, व्हिडिओ करते.
हा.
हॅपी होली.
हॅपी होली. काकी, काकी कुठे गेल्या? हॅपी होली बोला.
हॅपी होली.
मुंडे काकी कुठे आहेत?
मुंडे काकींना बोल.
त्याच्या मे दोन चार आल्या नाही दळवी काकी.
मुंडे काकी आहेत नाही. दळवी काकी.
दळवी काकी मिसिंग आहे, येतील थोड्या वेळात.
हॅपी होली बोल.
हॅपी होली.
दळवी काकी पुरणपोळ्या घेऊन आलेल्या.
ती बघा.
काकी, काकी
हा, हॅपी होली. सांगा आमची होळी कशी आहे?
कशी आहे बघा होळी तर दाख.
आमची होळी मस्त मस्त सजली आहे, छान सजली आहे. आज दुल्हन सजली आहे, नवरी सजली आहे.
इकडे ते गारा
इधर भी दिखाओ. हॅपी होली.
हॅपी होली.
हॅपी होली.
अगं बाई, गारा नाही घालतात ते आहे ते हे कर. उभा धर ना त्या साईडनं.
हॅपी होली बोल.
हॅपी होली.
हॅपी होली.
आणि तू
ही बोलले ना.
कधी बोलली?
होय महाराज.
अरे कारण का?
ही नाही.
अरे ओरडा.
ओरडा, हात जोडा. होय महाराजा काय?
आमच्या इथे
हो, गाणी बोला ना आमच्या दाराशी आहे शिमगा.
हा. हो पवार बाबू, बॉम्बा मारा.
हो, गाणं बोला ना काका. काका, गाणी तरी बोला.
हा हो.
अरे मग फोर वाल्यानी चांगला गाराणं घातलं आहे की नाही ग?
हा, ह्यांनी घातलं म्हणजे तोंडातल्या तोंडातच घातलंय. ह्यांनी मनातल्या मनात घातलं. तो गाराणं.
त्यांनी माईक वर घातलं.
हे बघ, ही लोक मोजतेत का अजून अं, हे ना. हा, ही लोक मोजतेत. जास्त घातलं तर काय झालं आज?
मी उद्या भेटले तर बाय तुम्हाला.
जाऊ दे, मध्ये नदीत चुपाय लागेल.
हो बाई, काय काढायचं ते काढून घ्या.
तांदूळ तांदूळ तांदूळ.
चालू
ओ बॉम्बा मारा.
बाबा मारा.
ओ बॉम्बा पण मारत नाही लोक.
आमच्याकडे नारळ चांगला मारायचा.
ना सगळीकडे.
हाय.
हॅपी होली.
हॅपी होली.
इनको भी लो. हॅपी होली.
हॅपी होली.
ए हा तिला फोन टाक ना, होळी चालू झाली.
मोबाईलच नाही.